शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तूर अर्ली व्हरायटी करिश्मा 44च्या प्लॉटमध्ये आणि URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं याच्यावर कुठल्याही प्रकारची वेगळे खर्च द्यायची गरज पडली नाही. जास्त उंच वाढत नाही, एकदम अर्ली व्हरायटी आहे. सोयाबीन याच्यामध्ये होतं बलदेव 47 सुपर, ते पण इथं आपल्याला 13.5 क्विंटल झालेलं आहे तुरीमध्ये सुद्धा. आणि इथं ज्या ओळी आहेत ह्या सोयाबीनच्या 8 ओळी आहेत, सव्वा सव्वा फुटाच्या, आणि 10 फुटावर 4 किलो बियाणं तुरीचं टाकलं आपण. तूर आहे सिलेक्शन करिश्मा 44 अर्ली व्हरायटी URUB प्रक्रियायुक्त. 8 दिवसानंतर आपण आज आलो परत, तर त्यावेळेस माल थोडा कवळा होता. आता माल परिपूर्ण पक्व झालेला आहे, पूर्ण शेंगा पक्व झाल्या, 4-5 दाण्याच्या शेंगा आहेत, आपण इथं बघू शकता. अशा प्रकारे 5-5 4-4 दाण्याच्या शेंगा आहेत आणि माल एकदम असा परिपक्व झालेला आहे. परंतु ही तूर फारच लवकर येत असल्यामुळं आपण बघू शकता कशा प्रकारे जमिनीला परिपूर्ण टेकलेली आहे. आणि आता मालाचा जी साईज आहे ही अशा प्रकारे जाड झालेली आहे. शेंगा पिवळ्या झाल्या, पक्व झाल्या, 8 दिवसामध्ये वाळून पण जाईल, 15 तारखेपर्यंत कापणीला पण येऊन जाईल. एकदम अर्ली व्हरायटी आहे. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण सर्व फवारण्या ह्या इमामेक्टिनच्याच केलेल्या आहेत सोयाबीन निघाल्यानंतर, आणि आता याला काही टाकायची गरज नाही. आणि आता बघा, परिपक्व झाल्यानंतर लवकर येत असल्यामुळे याचा एकच प्रॉब्लेम झाला, पोपटांचा त्रास वाढला शेंगा खाण्याचा. या तारावर पोपटं बसतात सकाळी सकाळी संध्याकाळी आणि किलबिलाट पोपटांचा तयार होते आणि शेंगा खातात. त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम डुकराचा त्रास वाढला. इथं साड्या लावायचं काम पडलं डुकरांमुळं, बघू शकता आपण, तो एक प्रॉब्लेम वाढला. आणि शेंगा बघा कशा प्रकारे वाळत पण आहे, हे बघा शेंगा वाळणं पण चालू झाल्या. आणि अशा प्रकारे 5-5 4-4 दाण्याच्या शेंगा आपल्याला इथं पक्व झालेल्या दिसत आहे. एकदम जबरदस्त जाड दाणे. बघा, एकदम जाड दाणे, 5-5 दाण्याची शेंग, एकदम चांगला माल. अशा प्रकारे ही व्हरायटी, ज्यांना अर्ली व्हरायटी पाहिजे ती अर्ली व्हरायटी अशा प्रकारे कमी दिवसात येणारी आणि 15 डिसेंबरपर्यंत कापणी पण होऊन जाईल. त्याच्यानंतर आपण गहू, हरभरा घेऊ शकता, तीळ घेऊ शकता.
आणि जिथं कोरडवाहू आहे क्षेत्र तिथं कोरडवाहूसाठी ही व्हरायटी एकदम जबरदस्त. आणि याच्यापेक्षा 10 दिवसांनी अजून लेट थोडीशी शिवनेरी 45 अर्लीमध्ये. आणि मागच्या वर्षी जी शिवनेरी 45 होती ती थोडी लेट होती, पण शिवनेरी 45 अर्लीवाली हिच्यापेक्षा चांगली आहे, कारण हिच्यापेक्षा जास्त उत्पादन आहे तिचं. फक्त ही कोरडवाहूसाठी थोडी लवकर येऊ शकते. हिचा जो उतारा आहे हा पण भरपूर आहे. मागच्या वर्षी आपल्याकडं बियाणं कमी होतं, उतारा आपल्याला त्याच्यामध्ये साधारण आला 14.5पर्यंत एक एकर क्षेत्रामध्ये. यावर्षी आपल्याला त्यापेक्षा थोडा जास्त आला, म्हणजे येण्याची शक्यता आहे, कारण आपण क्षेत्र 2-4 प्लॉट केलेले आहेत आणि जे बाकी खराब बियाणं होतं ते आपण मार्केटला विकलं. चाळणी करून आपण जेवढं निघालं तेवढं आपण इथं वापरलं. तर अशा प्रकारे आपण इथं हा प्लॉट घेतलेला आहे, करिश्मा 44 सिलेक्शन URUB प्रक्रियायुक्त. तर याचे उत्पादन कोरडवाहूसाठी जबरदस्त आहेत आणि ओलितासाठी पण घेऊ शकता.